नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हिंदू धर्मात अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी शुभ कार्य केली जातात. हिंदू दन दिनदर्शिकानुसार अक्षय तृतीया दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला येते. यावेळी दहा मे दोन हजार चोवीस रोजी अक्षय तृतीया आली आहे. त्याची शुभ वेळ, महत्त्व आणि उत्सव साजरा करण्यामागची कारणं जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर, लाईक करायला विसरू नका. तर अक्षय तृतीयेचे महत्त्व अशाप्रमाणे आहे. अक्षय तृतीयेचा दिवस हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जातो. या दिवशी सोन्या चांदीचे दागिने, वाहन, घर, मालमत्ता इत्यादी खरेदी करणे अतिशय शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी धार्मिक कार्यासोबत दान केल्याने शुभ फळ मिळते. त्यामुळे संपत्तीत वाढ होते असा अनुभव आहे. अक्षय तृतीयेचा सण का साजरा केला जातो? काय आहे त्याच्या मागे कारणं? पहिल्या पौराणिक मान्यतानुसार या दिवशी भगवान विष्णूचा सहावा अवतार भगवान परशुराम यांचा जन्म झाला. म्हणूनच हा दिवस अक्षय तृतीया म्हणून साजरा केला जातो. यासोबतच या दिवशी परशुरामाची जयंती म्हणूनही साजरी केली जाते. या सणाची दुसरी मान्यता अशी आहे की या दिवशी भगीरथाच्या कठोर तपश्चर्येने प्रसन्न होऊन गंगादेवी स्वर्गातून पृथ्वीवर अवतरली आणि भगीरथाच्या पूर्वजांना मोक्ष मिळाला. या सणाची तिसरी मान्यता अशी आहे की माता अन्नपूर्णाचाही जन्म याच दिवशी झाला होता. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी स्वयंपाकघर आणि अन्नधान्याची पूजा करण्यासोबतच भुकेलेल्यांना अन्न दान करावे असे सांगितले आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान शंकरांनी महालक्ष्मीची पूजा करण्यासाठी कुबेराची पूजा करण्यास सांगितले होते. या कारणास्तव अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्यास शुभ फळ मिळून घरात लक्ष्मी नांदते. महर्षी वेदव्यासांनी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर महाभारताचे लेखन सुरू केले. या ग्रंथात श्री भगवद्गीता देखील समाविष्ट आहे. असे मानले जाते की या दिवशी गीतेच्या अठरावा अध्यायाचे पठण केले पाहिजे. नरनारायण देखील अक्षय तृतीयेच्या दिवशी अवतरले असे मानले जाते. महाभारतानुसार या दिवशी भगवान श्रीकृष्णाने पांडवांना त्यांच्या वनवासात अक्षय पात्र दिले होते. अक्षय पात्र कधीच रिकामे नसते. ते नेहमी अन्नाने भरलेले असते, ज्यातून पांडवांना वनवासात असताना अन्न मिळत असायचे.
अशी अक्षय संपन्नता आपल्याही आयुष्यात यावी आणि आपल्याला अपेक्षित असलेला आनंद अक्षयपणे टिकून राहावा यासाठी अक्षय तृतीया लक्ष्मी लक्ष्मीपूजा करून साजरी केली जाते. धन्यवाद.